CM साहेबांच्या सभेमध्ये म्हणाला होतात की नांदेडचं तुम्हाला इंदोर करायचं, नागपूर म्हणजे नागपूरचे देखील CM आहेत, नागपूर का करायचं? शिवसेनेच्या एका माजी नगरसेवकाकडून असा खळबळजनक दावा होतोय की शिवसेनेचे उत्तरमधले 8 उमेदवार जे आहेत ते भाजपाला 14 तारखेला मोबाईल बंद करून पाठवून देऊन पळून जातील. तिकडे हेमंत पाटील म्हणतायत की आपल्याला अशोकराव चव्हाण मुक्त नांदेड करायचं. प्रताप पाटील चिखलीकर म्हणतायत की अशोक चव्हाणांचा उद्योगच आहे की हजारांनी वाटायची आणि कोटींनी जमा करायची. एक विषय हिंगोली जिल्ह्याचा, जयप्रकाश दांडेगावकर जे आहेत त्यांचे पुत्र भाजपच्या वाटेत, काय कितपत तथ्य आहे? कारण सगळ्या ते चर्चा त्यामुळे टीका होते तुमच्यावर की रोज का मटण आणि दाबा कमळाचं
असं नाही हो, असं मी म्हणालो नाही. आता लोक पार्ट्या चालूच आहे ना, इलेक्शन म्हणजे काय असतं, त्यामुळे मी एवढंच म्हणालो की रोज खा मटण म्हणजे माझा तसा उद्देश नव्हता.
नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नांदेड महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि आपल्यासोबत महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि भाजपा राज्यसभेचे खासदार अशोकराव चव्हाण आहेत. साहेब, काय विजन आहे तुमचं या ठिकाणी? खरं तर काँग्रेसची सत्ता होती याच्या आधी आणि आता सांगितलं की अंडरग्राऊंड वायरचा देखील विषय मांडणार
आहे ना. असं आहे की नांदेडमध्येच नाही तर पूर्ण राज्यामध्ये लोकांची घरं वायरच्या खाली बांधल्या गेलेली आहेत. हे जरी वास्तव असलं तरी धोकादायक आहे ते, आणि त्याच्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे अशा ठिकाणी अंडरग्राऊंड वायरिंग करून घेतल्याशिवाय याला दुसरा इलाज नाही आहे. तो आम्ही प्रश्न प्राधान्याने घेऊ. आणि नांदेड शहरामध्ये ज्या ज्या नांदेड ग्रामीण भागात हा प्रश्न आहे, परंतु प्राधान्याने आज महापालिकेचा विषय असल्यामुळे नांदेड शहरातली जे अंडरग्राऊंड वायरिंग केल्यानंतर हा धोका बराचसा कमी होईल किंवा आटोक्यात येईल. नवीन एरियामध्ये आपण तो प्रयत्न करत नवीन करताना आता अंडरग्राऊंडशिवाय दुसरा पर्याय नाही आला.
बरं, CM साहेबांच्या सभेमध्ये म्हणाला होतात की नांदेडचं तुम्हाला इंदोर करायचं आहे, नागपूर म्हणजे नागपूरचे देखील CM आहेत, नागपूर का करायचं नाही सर? इंदोर इंदोर IT
असं काही नाही. देशात असं आहे, मी आहे ह्याचं फक्त तुम्ही भाषणात एवढाच मुद्दा इंदोरचा उचलला, फक्त विषय इंदोरपुरती मर्यादित नाही आहे. जे जे देशात चांगलं आहे आणि जे जे जगात चांगलं आहे ते माझ्या नांदेडला आलं पाहिजे, ही आमची भावना आहे.
शिवसेनेच्या एका माजी नगरसेवकाकडून असा खळबळजनक दावा होतोय की शिवसेनेचे उत्तरमधले 8 उमेदवार जे आहेत ते भाजपाला 14 तारखेला मोबाईल बंद करून पाठवून देऊन पळून जातील.
मला काही असं माहीत नाही आहे आणि मी अशा पळवापळीच्या भानगडीत नाही आहे. पळवापळीची सवय जी आहे ती शिवसेनेला आहे, कारण आमचेच उमेदवार ज्यांना त्यामुळे तिकीट देऊ शकलो त्यांनाच उमेदवारी त्यांनी दिली आहे. याचा अर्थ काय काढायचा मग?
एकीकडे हेमंत पाटील म्हणतायत की आपल्याला अशोकराव चव्हाण मुक्त नांदेड करायचं.
मी नांदेडचा रहिवासी आहे आणि मी इथे जन्मलो आहे आणि इथेच मरणार आहे, त्यामुळे मुक्त व्हायचा प्रश्न नाही.
सर, एक महत्त्वाचा प्रश्न आहे. खरं तर प्रताप पाटील चिखलीकर म्हणतायत की अशोक चव्हाणांचा उद्योगच आहे की हजारांनी वाटायची आणि कोटींनी जमा करायची.
आता हे उदाहरण त्यांचं आहे, त्याच्यामुळे मला त्याच्यावर काय कमेंट करायची नाही.
वसमतचा एक विषय आहे हिंगोली जिल्ह्याचा, जयप्रकाश दांडेगावकर जे आहेत त्यांचे पुत्र भाजपच्या वाटेत, काय कितपत तथ्य आहे? कारण सगळ्या ते चर्चा सुरू आहे.
अरे भरपूर इन्कमिंग आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेमच नाही आहे. जो पक्ष देश पातळीवर देश चालवतो आहे, राज्य चालवतो आहे, स्वाभाविक आकर्षण इकडे लोकांचं जास्त अधिक आहे, नेतृत्वाकडे आहे, कामाकडे आहे, त्याच्यामुळे लोक येतात भाजपमध्ये.
बरं, कालच्या वक्तव्यामुळे टीका होते तुमच्यावर की रोज का मटण आणि दाबा कमळाचं
असं नाही, असं मी म्हणालो नाही. आता लोक पार्ट्या चालूच आहे ना, इलेक्शन म्हटलं काय असतं, त्यामुळे मी म्हणालो एवढंच म्हणालो की रोज खा मटण म्हणजे माझा तसा उद्देश नव्हता. आमची चित्रा वाघ यांनी तो विषय उचलला होता की हा विषय जो आहे तुम्ही कुठेही जा आणि रोज या पार्ट्या बिट्याचा विषय असतील तेवढा हा विषय कसं आहे, काही गोष्टी लाईट टोनमध्ये विचार करायचा असतो. प्रत्येक गोष्टीला लिटरली आपण जर घेणार असो ते चुकीचं आहे. काही लोकांना काही दिवसभर हेच चालू ठेवायचं का? लोकांना थोडासा लाईट मूड लागतो ना लोकांनासुद्धा.
कॅनल रोडचा सर उड्डाणपुलाचा विषय, खरं तर संध्याकाळच्या वेळेस खूप मोठी ट्रॅफिक होते त्या ठिकाणी.
असं आहे, नांदेडमध्ये ट्रॅफिकचा विषय आहे, व्यापक विषय आहे आणि त्याकरता महापालिकेची निवडणूक झाल्यानंतर नांदेडचं ट्रॅफिक सुधारण्याच्या बाबतीमध्ये आपल्याला लक्ष घालावंच लागेल, आम्ही ते घालणार आहोत.
नक्कीच आपण पाहू शकतो की हे होते महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण. दिनेश कुलकर्णी, yuvakranti news, Nanded.